नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं गुडविल्समध्ये. तर आज आपण बघणार आहोत आजच्या Current Affairs. त्याच्यामधील पहिला प्रश्न आहे, वयोश्री योजनेमध्ये खालीलपैकी कोणास लाभ मिळणार आहे? एक वर्ष एक एक लाख वार्षिक उत्पन्न व पासष्ट वर्ष वय, तीन लाख वार्षिक उत्पन्न व पासष्ट वर्ष वय, चार लाख वार्षिक उत्पन्न व पासष्ट वर्ष वय का दोन लाख वार्षिक उत्पन्न व पासष्ट वर्ष वय? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन लाख वार्षिक उत्पन्न व पासष्ट वर्ष वय. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, अटल बांबू समृद्धी योजनेमध्ये खालीलपैकी कोणते अनुदान देण्यात येणार आहे? शेतकऱ्यांना ऊती संवर्धित बांबू रोपे पुरवठा व संवर्धन, बांबू मार्केटिंग बाबत माहिती, वरीलपैकी दोन्ही, वरीलपैकी दोन्ही नाही. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शेतकऱ्यांना ऊती संवर्धन, बांबू रोपे पुरवठा व ऊती संवर्धित बांबू रोपे पुरवठा व त्यांचे संवर्धन करण्याबद्दल मार्गदर्शन याच्यामध्ये करण्यात येणार आहे. तिसरा प्रश्न आहे, पुणे जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी बिबट्या सफारीसाठी मान्यता देण्यात आली आहे? आंबेगव्हाण, शिरूर, आंबी, चिंचवड. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आंबेगव्हाणमध्ये बिबट्या सफारीसाठी मान्यता देण्यात आलेली आहे. चौथा प्रश्न आहे, नुकतेच मनोहर शहाणे यांचे निधन झाले, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? साहित्य, खेळ, चित्रपट, शिक्षण. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, साहित्य. पाचवा प्रश्न आहे, नुकत्याच झालेल्या ग्रामी अवॉर्ड सोहळा कितवा होता? सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सहासष्ट. सहासष्टवा ग्रामी अवॉर्ड कोणत्या बँडला मिळाला आहे? शक्ती बँड, मन band, music band, string band. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शक्ती बँड. सातवा प्रश्न आहे, भीमराज की बेटी अशी कोणाची ओळख होती? किरण पाटणकर, मेधा पाटकर, उर्मिलाबेन, तृप्ती देसाई. याचे योग्य उत्तर आहे किरण पाटणकर, ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. आठवा प्रश्न आहे, टॉम टॉम वाहतूक निर्देशांकानुसार भारतातील कोणते शहर जगात सातव्या स्थानी आहे? पुणे, मुंबई, जळगाव, नागपूर. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पुणे हे या निर्देशांकानुसार वाहतूक कोंडीसाठी जगात सातव्या स्थानी आहे. नववा प्रश्न आहे, जागतिक कर्करोग दिन कधी साजरा केला जातो? चार फेब्रुवारी, तीन फेब्रुवारी, पाच फेब्रुवारी का सात फेब्रुवारी? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चार फेब्रुवारी दिवशी जागतिक कर्करोग दिन साजरा केला जातो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, नुकतेच कोणत्या देशाने क्रूज मिसाईल चाचणी घेतली आहे? अमेरिका, उत्तर कोरिया, फ्रान्स आणि नेपाळ. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, उत्तर कोरिया. अशा प्रकारे आजचे आपण दहा प्रश्न बघितलेले आहेत. या लेक्चरची पी डी एफ तुम्हाला या टेलिग्राम ग्रुपवरती मिळून जाईल. जर तुम्हाला आपलं लेक्चर आवडत असेल तर नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you.